मी नामदेव सदाशिव लबडे, प्रभाग दहामधून मी माझा स्वतःचा सर्वसाधारण जागेसाठी ब मधून फॉर्म भरलेला आहे.
अ, आपण नगरसेवक पदासाठी अ, अर्ज का भरत आहात याचं प्रमुख कारण मला सांगा.
दोन हजार सोळामध्ये स्वर्गीय राजीवजी राजळे यांनी महानगरपालिकेची उमेदवारी दिली असता त्यांनी आम्हाला निवडून आणले. पूर्वीचा प्रभाग आठ असून त्या प्रभाग आठमध्ये इंदिरानगर पासून ते हंडळवाडीपर्यंत बत्तीसशे मताचा असा आमचा प्रभाग होता. त्या प्रभागामध्ये एकूण तीन उमेदवार उभा राहिले होते. त्या तीन उमेदवारामधून आम्हाला दोन नगरसेवक म्हणून निवडून आले. निवडून आल्यानंतर राजेभाऊच्या आशीर्वादाने आदरणीय आदरणीय कार्यसम्राट मोनिकाताई राजळे आमदार यांच्या माध्यमातून इंदिरानगरपासून हंडळवाडीपर्यंत जनरली कॉन्क्रीट रस्त्याचे कामं, बुर्डे वस्तीकडं कॉन्क्रीट अंतर्गत रस्त्याचे कामं, लबडे वस्ती वॉटर सप्लाय पाणी योजना, काळे वस्ती एक डांबरी रस्ता, एक मराठी शाळेला पूर्वी आदरणीय तीर्थरूप काका आप्पासाहेब राजळे यांनी काळे वस्तीवर जिल्हा परिषदेची शाळा मंजूर करून दिली होती. ते शाळा आजही बत्तीस ते तेहतीस पट असून चांगल्या रीतीने चालू आहे. त्या मुलांना येणे जाण्यासाठी मौरी रोड ते काळे वस्ती जिल्हा परिषद शाळेपर्यंत आदरणीय आमदार मोनिकाताई राजळे यांच्या आशीर्वादाने करण्यात आला होता.
कुठली तुम्हाला सर्वात गंभीर समस्या जाणवते?
आजपर्यंत पूर्वीचा प्रभाग आठ क्रमांक हंडळवाडी वाड्या वस्त्या, टोटल वाड्या वस्त्या, इथे सिंगल फेज लाईटची व्यवस्था नव्हती, इथे पाणी योजनाची व्यवस्था नव्हती, इथे वस्तीवर जाणे येण्यासाठी काही रस्त्याचे मार्ग नव्हते निघालेले. पण सोळामध्ये राजूजी राजळे यांच्या आशीर्वादाने निवडून आल्यानंतर आदरणीय मोनिकाताई राजळे आमदार, कार्यसम्राट आमदार यांनी आत्ता मितीला आजपर्यंत वाड्या वस्त्यावर हाऊस टू हाऊस, वस्ती टू वस्ती सिंगल फेज लाईट देण्यात आलेली आहे. मौरी रोड येथे आवटी वस्तीच्या टेकडीवर मोठी पाण्याची टाकी करण्यात आली. त्या टाकीच्या माध्यमातून टोटल एकूण वस्त्याला पाणी योजना पुरवठा होऊन जाईल. हे काम मार्गी लागलेलं आहे.
तुम्ही जर निवडून आलात तर अ, सर्वात प्रथम कुठलं काम कराल?
आणि निवडून ते येणार आहोतच. राहिलेला जो विकास काम आहे, आतापर्यंत सिंगल फेज लाईट नव्हती, ती टोटल झालेली असून आता बाकी नळ योजनेचे काम, पाईपलाईनचे काम पूर्ण झालेले असून फक्त house to house pipeline करणे बाकी राहिलेलं आहे. निवडून आल्यानंतर आम्ही हे राहिलेलं बाकी काम पूर्ण करण्यात येईल.
मतदारांनी नामदेव लबडे यांना मतदान का करावे?
दोन हजार सोळापासून दोन हजार पंचवीस पर्यंत आत्तापर्यंत स्वतः मी एकवीसमध्ये मुदत संपल्यानंतर आजही लोकांच्या सेवेमध्ये उपलब्ध आहे. प्रत्येकाच्या संकटात, दुःखात प्रत्येक वेळेस दवाखाने असले, पाणी असेल, टँकर असेल, या माध्यमातून आम्ही काम केलेलं आहे. म्हणून परत पुन्हा इच्छा उत्पन्न होऊन उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. म्हणून पुढील सेवा करायस मतदारांनी संधी द्यावी ही आग्रहाची नम्र विनंती राहील.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.